BRSPचे एक डॅशिंग व्याख्याते प्रदेश अध्यक्ष आदरणीय अरविंदजी कांबळे सर यांचं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत करत आहोत. Rahulji Dambale सरांचा सुद्धा यथोचित मान सन्मान या ठिकाणी होत आहे. जय किसन भैया कांबळे यांचं सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे. डंबळे सरांचा सुद्धा या ठिकाणी मान सन्मान राजूजी कांबळे यांच्या वतीनं. जय किसानजी कांबळे सरांचा सुद्धा मान सन्मान या ठिकाणी होत आहे. तसेच अरविंदजी कांबळे सर यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी होत आहे. मला गर्व वाटतो की राजू कांबळेनं कार्यक्रम ठेवल्यामुळं ऋषिकेशजी कांबळे सर आम्हाला योगायोगानं या ठिकाणी त्यांनी आमच्या हाकेला हो दिली. अरविंदजी कांबळे असतील किंवा जय किसनजी कांबळे असतील, म्हणजे कांबळे परिवारांचं जास्त या ठिकाणी आमच्यासाठी एक प्रेरणा आहे. आणि आम्ही सोबतीला तुमच्यासाठी खरात परिवार आणि अजय देहाडे सर या ठिकाणी आहेत. एकदा जोरदार टाळ्या या कलाकारासाठी सुद्धा झाल्या पाहिजेत. क्या बात आहे, म्हणजे कांबळे परिवारांची उपस्थिती जास्त व्हॅल्युएबल आहे. क्या बात आहे, वंडरफुल. वळत आहोत या सुंदरशा प्रवासामध्ये आणि आदरणीय Rahulji Dambale सरांना मी विनंती करतो की आपण आजच्या प्रसंगाच्या निमित्तानं आपल्या भावना, आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. Dambale sir please.
या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय राजेंद्र भाऊ कांबळे यांनी भव्य स्वरूपात अशा धम्म ऐक्य मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. अशा प्रकारचा हा महाराष्ट्रामधला 14 तारखेला म्हणजे परवा दिवशी मुंबईला जो एक महामोर्चा एका महान आणि उदात्त हेतूसाठी ठेवलेला आहे, त्यासाठीचा हा पहिला कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाला आदरणीय भिक्षू संघाचा आशीर्वाद देण्यासाठी आदरणीय भिक्षू संघ या ठिकाणी उपस्थित आहेत आणि महाराष्ट्रामधील देशामधील आंबेडकरी चळवळीचे नेते आदरणीय कांबळे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने यापूर्वीच काही वेळापूर्वी आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यांनी त्यांची भूमिका निश्चितच मांडलेली असणार आहे. मी या ठिकाणी त्याला अनुसरून दोन गोष्टी फक्त सांगू इच्छितो. 14 तारखेचा मोर्चा उद्याचा नाही, परवाचा मोर्चा हा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तो महत्त्वाचा यासाठी आहे की हा लढा काल परवा तेरवा किंवा 4-2 वर्षाचा नाही, हा लढा 133 वर्षापासून, कांबळे साहेब, राजेंद्र भाऊ, किती 133 वर्षापासून हा लढा आदरणीय भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये बिहारमध्ये, देशामध्ये आणि जगाच्या वेगवेगळ्या ठिकाणी लढला जात आहे. काय मागणी आहे? 133 वर्षापासून आपली काय मागणी आहे? प्रत्येक धर्माचं धर्मस्थळ हे त्या त्या धर्मियांच्या आधिपत्याखाली कार्यरत आहे. मग बौद्ध धर्मियांचं, जगातल्या बौद्ध धर्मियांचं जे प्रमुख धार्मिक स्थळ आहे, ज्या ठिकाणी तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली, किंबहुना तथागतांचा आपल्याला जो जन्म मिळाला ते ठिकाण हे बौद्धांच्या ताब्यात असावं. त्याचं संपूर्ण संचालन हे बौद्ध परंपरेनुसार हे बौद्धांनीच केलं पाहिजे. ह्या मागणीसाठी 133 वर्ष संघर्ष सुरू आहे. या संघर्षा संदर्भामध्ये मी ज्या वेळेला अभ्यास केला त्यावेळेला गेल्या 1000 वर्षामध्ये एखाद्या विषयासाठी एवढा दीर्घ संघर्ष हा केवळ महाबोधी महाविहाराच्या मुक्ततेसाठी सुरू आहे आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी आपल्या सर्वांना मुंबईमध्ये 14 तारखेला म्हणजे परवा दिवशी जायचंय हे सांगण्यासाठी आपण हा या ठिकाणी जमलेलो आहोत. या संदर्भामध्ये आणखीन एक महत्वाची भूमिका या ठिकाणी मला सांगायची. महाबोधी विहाराची निर्मिती ही आज काल परवा झालेली नाही. आज जर त्याची तारीख आपण निवडली तर 2570 वर्षापूर्वी, 2270 वर्षापूर्वी सम्राट अशोकांनी ते विहार बांधलेलं आहे. सम्राट अशोकांनी जे विहार बांधलेलं आहे ते विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी जर आपल्याला संघर्ष करावा लागत असेल तर बौद्धांचं वेगळं अस्तित्व या देशामध्ये ठसवण्यासाठी हा आपला संघर्ष आपण लक्षात घेतलं पाहिजे. मला या ठिकाणी सांगायचंय, मुस्लिमांची धार्मिक स्थळं असेल, ख्रिश्चनांची धार्मिक स्थळं असतील, त्या ठिकाणी इतर धर्मियांचा कोणताही हस्तक्षेप चालत नाही, कारण ते धर्म वेगळ्या चाली रीती रूढी परंपराचे आहेत.
एवढंच काय, अगदी काल परवा दिवशी 10 वर्षापूर्वी अयोध्येमध्ये राम जन्मभूमीची स्थापना झाली, मंदिराची निर्मिती झाली. त्या ठिकाणी सुद्धा इतर कोणत्याही धर्मियांचं अस्तित्व मान्य केलं जात नाही. मग प्रश्न पडतो की बौद्धांच्या सर्वात महत्त्वपूर्ण आणि जगतमान्य असलेल्या ठिकाणी अशा प्रकारचा हस्तक्षेप इतर धर्मियांचा का चालवला जातो, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि मग मला त्याचं एकच उत्तर मिळतं, या लोकांना असं वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याबाबत सविस्तर विवेचन केलेलं आहे. भगवान बुद्ध हा विष्णूचा 10वा अवतार आहे, अशा प्रकारची जी एक खोटी अफवा पसरवली गेली गेल्या हजारो वर्षापासून, त्या अफवेला बळी पाडण्याचं काम नव्या पिढीला हे सरकार करते की काय असा प्रश्न पडतो. आणि त्यांना आपल्याला सांगायचंय, जसा मुस्लिमांचा एक धर्म आहे, त्यांची एक संस्कृती आहे, त्यांची एक रीत आहे, जशी ख्रिश्चनांचा एक धर्म आहे, त्यांची एक संस्कृती, त्यांची एक रीत आहे, जशी शिखांची धर्म आणि संस्कृती आणि रीत आहे, हिंदूंची पण जशी एक रीत जी संस्कृती आहे, तशीच बौद्धांची सुद्धा एक स्वतंत्र धर्म आहे, एक स्वतंत्र संस्कृती आहे, एक स्वतंत्र कार्यपद्धती आहे. आणि ते अस्तित्व वेगळं मिळवण्यासाठी हा आमचा 14 तारखेचा लढा आहे, हे आपल्याला या ठिकाणी ठामपणे सांगावं लागेल. या विषयामध्ये देशभरामध्ये लढा पुकारला जातोय. आदरणीय भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली देशभरामध्ये मोठमोठी आंदोलनं होत आहेत. देशातलं असं एकही शहर राहिलेलं नाही ज्या शहरामध्ये हा विषय प्रज्वलित झालेला नाही. या विषयावर संसदेमध्ये जवळपास 22 खासदारांनी आपली भूमिका मांडली. कांबळे साहेब, मी बजेट सेशनमध्ये आवर्जून दिल्लीला गेलो होतो. खरं तर कोणत्याही खासदारांना आपल्या बौद्ध विहाराच्या संदर्भामध्ये, महाविहाराच्या संदर्भामध्ये अधिक सांगण्याची गरज नाही, परंतु वेळेला ते निदर्शनास आणून देणं आवश्यक असतं. त्या त्या वेळेला त्यांच्या समोर ती गोष्ट घेऊन जाणं आवश्यक होती. आणि त्यावेळेला जेव्हा दिल्लीमध्ये आम्ही ह्या सर्व गोष्टी सर्व खासदारांकडे सांगितल्या, त्यावेळेला एक आनंद वाटतो की गेल्या अनेक वर्षानंतर बौद्धांचा आवाज हा संसदेच्या लोकसभेमध्ये असेल, राज्यसभेमध्ये असेल, मोठ्या प्रमाणामध्ये दुमदुमला आहे आणि महाबोधी विहार हे बौद्धांच्याच ताब्यात असावं अशी एक ठाम मागणी या दोन्ही सभागृहामधून पुढे आलेली आहे.
सरकार या अधिवेशनामध्ये उत्तर देईल अशी अपेक्षा आहे. सरकारने या अधिवेशनामध्ये तो स्पष्टपणे कायदा करावा की बौद्धांच्या ताब्यामध्ये सर्वार्थानं महाबोधी विहार असेल. हा आदेश जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपला लढा, आपला संघर्ष हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पुढे घेऊन जायचे. मी आजच्या या सभेच्या माध्यमातून आणखीन एक छोटी गोष्ट आपल्याला सांगतो की जी फार महत्वाची आहे, की हा लढा राजकीय पक्ष, राजकीय नेते, राजकीय भूमिका यांच्या पलीकडे जाऊन आपण कोणत्याही पक्षाचे असलो, कोणत्याही सरकार सोबत असलो, कोणत्याही विचारधारेसोबत असलो तरी बौद्ध म्हणून आपण सर्वजण महाबोधी विहारासाठी एकत्रित आलं पाहिजे. हा दाखवणारा हा लढा, या लढ्यामध्ये आपल्याला सहभागी व्हावं लागेल. 14 तारखेला मुंबईला एक ओहोळ लागलेली आहे. काल आमच्याकडे पुण्यामध्ये कार्यक्रम झाला. मुंबईमध्ये मुंबईकरांपेक्षा जास्त उपनगरातली माणसं आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. नवी मुंबईची असतील, ठाण्याची असतील, आमच्या पुण्याने 5000 लोकांचं टार्गेट घेतलेलं आहे. भंतेजी, औरंगाबादमधनं सुद्धा थेट रेल्वेची व्यवस्था आहे. कांबळे साहेब, आपण त्याच्यामध्ये एक भूमिका घेतली पाहिजे आणि ती भूमिका जास्तीत जास्त लोक मुंबईपर्यंत घेऊन जायला पाहिजेत आणि मुंबईमध्ये महाबोधी विहाराचा नारा हा बुलंद केला पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. दोन घोषणा देतो, आपण त्याला साथ द्यायचे. लेके रहेंगे तो महाबोधी महाविहार लेके रहेंगे. थोडा आवाज द्या. महाबोधी महाविहार लेके रहेंगे. दिल्लीपर्यंत आवाज पाठवायचा आहे, पहिला आपण मुंबईपर्यंत तरी घेऊन जाऊ. महाबोधी महाविहार लेके रहेंगे, महाबोधी महाविहार लेके रहेंगे. जय भीम, धन्यवाद.